आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
आत्महत्येचा प्रयत्न करणारे लातूर शहर महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना एअर ॲम्ब्युलन्सने मुंबईला हलवण्यात आले. 5 एप्रिल रोजी रात्री मनोहरे यांनी स्वतःच्या पिस्टलने डोक्यात गोळी झाडून घेतली होती. लातूर शहरातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यांच्या मेंदूची शस्त्रक्रियाही यशस्वी झाली. प्रकृतीत सुधारणा झाली. पुढील उपचारासाठी सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास त्यांना मुंबईला हलवण्यात आले. मुंबईच्या कोकिळाबेन रुग्णालयात त्यांच्यावर उपचार केले जात आहेत.
परवा दिवशी म्हणजे शनिवारी रात्री 11:30 वाजता साहेबाचे जे स्वीय सहाय्यक आणि त्यांच्या घरच्यांनी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन आलं. त्यांना उजव्या साईडच्या कानशिलामधून जी बुलेट इंजुरी झाली होती ती डाव्या साईडच्या कानशिलामधून बाहेर आलेली आम्हाला आढळून आलं आणि तिथून ॲक्टिव्ह ब्लिडिंग होत असलेली आम्ही पाहिली आणि त्यांना लगेचच प्राथमिक उपचार करून ब्लिडिंग थांबवली आणि आपण लगेचच CT scan केला. CT स्कॅनमध्ये आम्हाला असं आढळून आलं की उजव्या साईडचे कवटी झाड फ्रॅक्चर होऊन <clears throat> मध्ये ब्रेन पॅरेंकामामध्ये इतरत्र हाडाचे तुकडे पसरलेले होते. तसंच ब्रेनला बुलेट पास झाल्यामुळे इंजुरी झाली होती. पण लकीली मेजर रक्तवाहिनीला कोणत्या इंजुरी नसल्यामुळं म्हणजे त्यांची कंडिशन स्टेबल होती. मग आम्ही लगेचच ती बोनचे पीस जास्त वेळमध्ये ठेवलं तर ती इन्फेक्शन वगैरे होते म्हणून आपण लगेच शस्त्रक्रियाची तयारी केली आणि 2:30 वाजता ऑपरेशन थिएटरला त्यांना शिफ्ट केलं. एक दोन रक्त बॅग आपण लगेचच चढवले आणि एक ऑपरेशनच्या दरम्यान चढवली आणि शस्त्रक्रियेमध्ये त्यांनी व्यवस्थित आम्हाला साथ दिली. त्यांच्या तब्येतीनं नवीन काही गुंतागुंत आम्हाला आढळून आली नाही. 5:30 वाजता शस्त्रक्रिया संपल्यानंतर आम्ही व्हेंटिलेटरवरती अतिदक्षता विभागामध्ये त्यांना शिफ्ट केलं आणि काल दिवसभर त्यांनी व्यवस्थित आमच्या उपचाराला प्रतिसाद दिला आणि डाव्या साईडच्या जी हाताला आणि पायाला जी कमजोरी आलेली आहे, त्याचं कारण असं आहे की उजव्या साईडला जी मेंदूमध्ये मार आहे त्याचा परिणाम डाव्या हाताला आणि पायाला कमजोरी ह्या रूपांतर त्याचं आपल्याला दिसून आलं. म्हणून आपण त्यांच्या फॅमिली मेंबरसोबत चर्चा करून ते डेफिसिट कमीत कमी कसं आपल्याला करता येईल आणि आतापासूनच त्यांना ॲडव्हान्स थेरपी, त्याला आपण म्हणतो न्यूरो रिहॅब, तर ती आपल्याला कोकिळाबेन जे अंधेरीचं रिलायन्स हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी चांगलं रिहॅब सेंटर आहे. आम्ही त्यांना सजेशन केलं आणि त्यांनी तिथं जाण्याची तयारी दर्शवली. तर आज सकाळी मी कंडिशन बघितली, ते स्टेबल आहेत. BP, oxygen, बाकीचे जे पॅरामीटर असतात ते आयसीयूमधले सगळे नॉर्मल आहेत. त्यांना आपण 10:30-11च्या आसपास इथून एअर ॲम्ब्युलन्सनं मुंबईला शिफ्ट करत आहोत.
Thanks for watching Ekmat Digital.